Rajee's होममेडमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. आज आपण इथे नाचणीचे लाडू बनवले आहेत, अगदी उन्हाळा स्पेशल. आणि तुम्हाला माहिती आहे नाचणी अगदी भरपूर गुणधर्म असतात त्याच्यामध्ये, 100पेक्षा जास्त आजारांवर अगदी गुणकारी असते. हे नाचणीचं पीठ असं लालसर असतं, दुकानात विकत मिळतं किंवा अशी तुम्ही नाचणी घरी आणून ते गिरणीतून दळूनही आणू शकता. खूपच पौष्टिक असते, अगदी याच्यामध्ये आयर्न कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, त्याच्यामुळे सर्व रोगांवर गुणकारी, शिवाय आपली साखरेची लेवल कंट्रोलमध्ये ठेवते, त्यामुळे डायबिटीज पेशंटसाठी तर खूपच अगदी गुणकारी आहे. आता इथे मी जवळजवळ 1.5 वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. 1.5 वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. त्यात आपण गॅसवर मी भांडं तापत ठेवलेलं आहे. 1 चमचा आधी तूप टाकून साधारण 2 ते 3 मिनटं त्याला शेकवायचं आहे. तोपर्यंत अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, म्हणजे अशा महत्त्वाच्या आणि अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेल्या रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आता हे बघा, 2 ते 3 मिनिटांनंतर कलर चेंज झालेला आहे. आता परत एकदा त्याच्यात मी 1 चमचा तूप आणखीन टाकणार आहे. आणखीन परत 2 ते 3 मिनटं त्याला शेकवायचं आहे. मंद गॅसवर शेकवायचं आहे, कारण नाचणीचा रंग आधीच डार्क असतो, त्यामुळे बरोबर शेकलंय की नाही ते आपल्याला समजत नाही, म्हणून अगदी स्लो गॅसवर आपल्याला हे शेकवायचं आहे. आता हे बघा, छान अगदी चॉकलेटसारखा कलर आलेला आहे याचा. आता ह्या खरबुजाच्या बिया आहेत, त्या शेकवायच्या आहेत. भरपूर अँटीऑक्सिडंट असतं ह्याच्यामुळे, त्यामुळे अगदी या आपल्या वजन कमी करण्यासाठी वगैरे आणि भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे खूपच उपयोगी असतात. त्याही मी अर्धी वाटी शेकून घेतलेल्या आहेत. या भोपळ्याच्या बिया आहेत. आता ह्या खरबुजाच्या बिया आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायच्या आहेत, त्याही पिठात मिक्स करणार आहे मी.
आपण हे लाडू बिनपाकाचे करणार आहोत, त्यामुळे अगदी खूपच हलके आणि मऊ होतात. म्हणजे अगदी लहानापासून ते वृद्धांपर्यंत कोणीही सहज हे खाऊ शकतं. अगदी दात नसतील तरी पण हे अगदी तोंडात टाकल्यावर विरघळणारे लाडू आहेत. आता सगळं साहित्य आपण मिक्स करायचं आहे. इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे आणि थोडं जायफळ किसून टाकलेलं आहे, म्हणजे आणखीन ते पचायला हलके होतात आणि थंडावा मिळतो आपल्याला जायफळमुळे पोटाला. थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या चुरून टाकलेल्या आहेत, म्हणजे अगदी गुलकंद फ्लेवरसारखे हे लाडू आपल्याला लागतात खाताना. भोपळ्याच्या बिया मी अख्ख्याच टाकलेल्या आहेत, म्हणजे लाडू खाताना थोडं आपल्या दाताखाली थोडं क्रंच आलं ना मग छान लागतं. आता सगळं मिश्रण मिक्स केल्यानंतर बाइंडिंगसाठी परत मी 1 चमचा तूप टाकून व्यवस्थित अगदी मिक्स करणार आहे हातानेच. हाताच्या उष्णतेमुळे तूप अगदी मिसळतं त्याच्यामध्ये मेल्ट होऊन. हे बघा, छानपैकी मिक्स झालेलं आहे सगळं. आता आपल्याला लाडू वळायचे आहेत. हा लाडू तुम्ही अगदी रोज सकाळी ब्रेकफास्टबरोबर एक खाल्लात किंवा ऑफिसमध्ये एक लहान डब्यामध्ये तुम्ही घेऊन गेलात तर मधल्या वेळेत तुम्हाला खाण्यासाठी किंवा लहान मुलांनाही संध्याकाळच्या अगदी खेळून आल्यानंतर अगदी हा एक लाडू दिला तरी खूपच पौष्टिक आहे. खूप सोप्या पद्धतीने बनवून दाखवलेले आहे, नक्की करून बघा आणि आवडला तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, recipe शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर. असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.